आताची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती येत आहे, ती म्हणजे विनापरवाना वृक्षतोडीबाबतची. पिंपरी चिंचवड पालिकेचाच कर्मचारीच निघाला पुष्पा, झाडांची कत्तल करून केली विक्री. नुकतंच आकुर्डीत एका कंपनीत परवानगी न घेता निर्दयपणे झाडांची कत्तल केल्याची बातमी आपला आवाजने प्रसारित केली होती. त्या पुष्पावर महानगरपालिकेचे आयुक्त राजेश पाटील यांनी 45 लाख रुपये दंड ठोठावला आहे. त्यापाठोपाठ आता एक धक्कादायक बातमी समोर आली असून चक्क पालिकेचाच एक पुष्पा समोर आलाय. त्याचे नाव आहे संतोष भीमाजी लांडगे. या बहादराने चक्क नको तीच झाडे तोडली आणि झाडांचा लाकूड फाटा विकून खाल्लाय. ही बाब समोर आल्यावर पालिकेचे आयुक्त राजेश पाटील यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. काय होता हा प्रकार, आपण जाणून घेणार आहोत पालिकेचे उद्यान विभागाचे उप आयुक्त सुभाष इंगळे यांच्याकडूनच.
हॉकी स्टेडियमच्या इथे आपल्याकडे स्थापत्य विभागामार्फत डेव्हलपमेंटचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी त्यांनी रितसर परमिशन घेतली वृक्ष प्राधिकरणाची. त्यामध्ये जी झाडांची परमिशन होती त्यामध्ये सुबाबळीची जास्तीत जास्त झाडं होती, साधारणतः 100 एक झाडं तरी सुबाबळीची असतील. त्याची रीतसर परमिशन वृक्ष प्राधिकरणाने दिलेली होती. त्या व्यतिरिक्त संबंधित आमचा कर्मचारी होता लांडगे, त्यांनी वृक्ष परमिशन दिलेले आहे, त्याच्या व्यतिरिक्त 4 झाडांची कत्तल केलेली आहे तिथे पण. आणि ती झाडं जी आहे त्याचा जो लाकूड फाटा असतो तो आपल्या नियमानुसार ज्या ठिकाणी जमा करणे आवश्यक आहे गुलाब पुष्प उद्यानाला, तो त्या ठिकाणी जमा केलेला नाही. यावरून असं दिसून आलं आम्हाला की यांनी हे झाड परस्पर काहीतरी विक्री केल्याचं पण दिसून येते साधारणतः. म्हणून त्यांच्यावर ॲक्शन म्हणून माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार त्यांना सेवेतून निलंबित करण्यात प्रस्तावित केलेला आहे.
याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि कॅमेरामन भानुदास हिवराळे यांनी. झालेला हा प्रकार नेहरूनगर येथील हॉकी स्टेडियमच्या आवारात घडला असल्याचे इंगळे यांनी सांगितले.
जे लांडगे जे कर्मचारी आहेत, म्हणजे ते पुष्पा आपण म्हणू शकतो की जशी झाडांची विक्री चंदन तस्करी करतो, तसेच या जे कर्मचारी होते त्यांनी असे परस्पर त्या लाकूड फाटा असेल त्याची विल्हेवाट लावली आणि त्याचे पैसे त्यांनी पालिकेकडे जमा केले नाही. त्यामुळे त्याच्यावर आता एक कारवाई होताना दिसत आहे. कॅमेरामन भानुदास येवराळसह रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.